येवल्यात नवरात्रात सर्वात मोठा घोड्यांचा बाजार देशभरातून घोडे शोकिंग दाखल एवला शहरात तीनशे पन्नास वर्षांची परंपरा असलेला घोडेबाजार हा दर मंगळवारी भरत असतो येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी हा सतराव्या शतकापासून घोडेबाजार एवला शहरात भरवण्यास सुरुवात केली मात्र नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार एवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरत असून या घोडे बाजाराकरिता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शौकिंग तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले आहेत चेन्नई असो कर्नाटक पंजाब काठेवाडी गुजरात पंजाब माथेरान अशा अनेक राज्यातून येवला शहरात घोडे दाखल झाले आहेत श्री अविनाश चंद्रकांत करंजेकर मी नवी मुंबई वाशिवना येथे आलो आहे ये गेले तीन चार वर्ष मी सतत या घोड्यांच्या वादावर दिसतो तसंच मी चार पाच वर्ष युट्यूबला घोड्यांचा अभ्यास करतो घोडे हे जे आहेत हे समुद्र मंथरात आलेले एक वाहन आहे जे ईश्वराने आपल्याला दिलेलं आहे जसं गाय असते तिची पूजा करतो दिवाळीत वसुवार असला तशी दसऱ्या दिवशी अश्वपूजन होतं मग अश्वपूजनाच्या निमित्ताने काय होतं की त्याच्या अत्यरचा जो मंगळ असतो तो येवल्यामध्ये ही साडेतीन वर्षापासूनची परंपरा आहे की इथे मोठी मंडई बनते आणि या मंडईत थोडे विक्री खरेदीसाठी येत असतात लोक इथे त्याची घेऊन जातात आणि दसऱ्या दिवशी त्याची पूजा करतात तर हा असा वाहन आहे तो एकदम सशासारखा एकदम पित्र वाहन आहे तर त्याची जी आहे पद्धत तर त्याला काय जाऊ शकतो किंवा लाच मारू शकतो घाबरतो खूप असं सशासारखा भित्र वाहन आहे आणि त्याला सांभाळ करणं आपलं काम आहे तर माझं एक सांगणं की देवगण वगैरे किंवा तुम्ही बघू नका जे तुम्ही जनावर घ्याल त्याला चांगल्या पद्धतीनं खुराक द्या त्याची संगोपन करा त्याची जोपासना करा तर ते तुम्हाला चांगलं फळ देईल असं दरवर्षी मुंबई तीन चार वर्षापासून आम्ही सगळ्यात मोठा